नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले जे काही होमगार्ड भरती सुरू आहे आणि या होमगार्ड भरतीच्या संदर्भातून होमगार्डला या ठिकाणी 365 दिवस काम मिळायला पाहिजे असा हा विषय असणार आहे आणि याची चर्चासुद्धा सुरू आहे. आता या ठिकाणी जे काही आपलं माहितीपत्रक आहे होमगार्डचं, त्या माहितीपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की होमगार्ड असण्याचे तुमचे फायदे काय आहेत, तर त्यामधला एकच फायदा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, तो म्हणजे 5% तुमचं आरक्षण तुम्हाला वन विभागमध्ये, अग्निशामक दलामध्ये आणि पोलीस भरतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. परंतु त्याचबरोबर त्यांनी एक आपल्याला फायदा हा सुद्धा सांगितलेला आहे, तो फायदा म्हणजे की तुम्ही होमगार्डची सेवा देत असताना तुमचे जे काही दैनंदिन कामं आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि देशाची सेवासुद्धा करू शकता असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु आता एक या ठिकाणी विचार करा की हे जी लाईन आहे ही 365 दिवसाची जी लाईन आहे, या 365 दिवसामध्ये हे 365 दिवसाची समजा ही लाईन आहे आणि या 365 दिवसामध्ये तुम्ही या ठिकाणी होमगार्डला काम देता, या ठिकाणी होमगार्डला काम देता, या ठिकाणी होमगार्डला काम देता, या ठिकाणी काम देता आणि या ठिकाणी काम देता. हे तुमचे होमगार्डचे ड्युटी देण्याची जे काही वर्षातून जो काही कालावधी असतो तो कालावधी हा आहे. आता या ठिकाणी होमगार्डला जर तुम्ही काम दिलं तर आता या ठिकाणी होमगार्ड नेमकं काय करणार आहे ही गोष्ट विचार करण्यासारखी असणार आहे. याचा तुम्ही विचार या ठिकाणी करायला पाहिजे, कारण की हे जे ड्युरेशन आहे या खाली वेळेमध्ये तो होमगार्ड काय करणार आहे. आता तुम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही बाकीचे कामं करून जर तुम्ही ड्युटी या ठिकाणी करू शकता असं सांगितलेलं आहे, परंतु आता त्यात शेती आहे, उद्योग आहे, व्यवसाय आहे. जर एखाद्या होमगार्डचा शेती, उद्योग, व्यवसाय असेल तर त्यांना नेमकं हे मॅनेज कसं करायचं हा या ठिकाणी प्रश्न असणार आहे. त्या कारणामुळे तुम्हाला या ठिकाणी होमगार्डला 365 दिवस ड्युटी देणं हे बंधनकारक असणार आहे आणि तुम्ही ते या ठिकाणी द्यायला पाहिजे असा हा विषय असणार आहे. आता यामध्ये बघा, समजा तुम्ही या ठिकाणी जर होमगार्डला ड्युटी दिली आणि या ठिकाणी जर होमगार्डला ड्युटी दिली तर हा जो खालचा जो पोर्शन आहे या ठिकाणी तो नेमका काय करणार आहे हा विषय या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे. आता तुम्ही शेतीचं सांगताय, समजा आता या दरम्यानमध्ये जर त्याला शेतीचं कुठलं काम असेल, त्याला कापूस वेचायचा असेल, त्याला तूर सोंगायची असेल, त्याला सोयाबीन सोंगायची असेल किंवा अजून काही दुसरे कामं असतील त्याचे, तर आता हे या ड्युटीच्या मध्यात तो जॉईनिंग कसं करणार आहे किंवा मग काम सोडणार कसं आहे हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे. हे सर्व होमगार्डला तुम्ही या ठिकाणी डिस्टर्ब करण्याचा हा प्रयत्न आहे, त्यासाठी या ठिकाणी 365 दिवस या होमगार्डला ड्युटी द्यायला पाहिजे अशी सर्व जे काही समादेशक आहेत यांच्याकडून सुद्धा लेटर मुंबईला दिलेला आहे आणि यावर तुमचा या ठिकाणी निर्णय व्हायला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. ओके, धन्यवाद, thank you. He update तुम्हाला द्यायची होती, 365 दिवस काम व्हायला पाहिजे यासाठी.